उद्या सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून आज सर्वपक्षीय बैठक आयोजित. वक्फ सुधारणा विधेयकावरच्या संयुक्त संसदीय समितीच्या अहवालाचा मसुदा तसंच सुधारित विधेयक आज समितीच्या अध्यक्षांद्वारे लोकसभा अध्यक्षांना सादर. गुजरातमध्ये दोन दिवसीय राष्ट्रीय सुशासन परिषदेचा प्रारंभ. सार्वजनिक सेवांच्या वितरणात अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं शासकीय यंत्रणेत अभिनवता आणण्याविषयी विचारमंथन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून अभिवादन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपालांनी वाहिली आदरांजली. राजघाट इथे सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन. नवी दिल्लीत फेब्रुवारीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं आज दिल्लीत महाराष्ट्र सदन इथे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन. जी बी एस आजाराशी दोन हात करण्यासाठी सर्व यंत्रणांचं वेगानं काम सुरू. रुग्णसंख्येच्या वाढीचा वेग मंदावला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. तपासात लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा निर्वाळा.